मंगेश भाऊ साबळे गेल्या पाच दिवसापासून जे आता सिल्लोड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे, ते कोणासाठी बसलेले आहे, त्यांच्या मागण्या काय, तर आपल्या सर्वांना माहिती आहे का त्यांच्या मागण्या काय. ज्या राज्य सरकारने जे सत्तेमध्ये जे आलेले जे भाजप आहे, शिंदे सेना असेल किंवा अजित पवार सेना असेल, त्यांनी निवडणुकीच्या वेळी ज्या तर आश्वासन दिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, कोराच नाही कोरा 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 करू. त्या मागणीसाठी तर मंगेश साबळे या ठिकाणी जसं बसलेले आहे त्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. पण ते निर्लज्ज सरकार, हे निर्लज्ज सरकार, हे हरामखोर ज्याच्या केंद्राची काठी घातलेले सरकार शेतकऱ्यांचा, शेत शेतमजुरांचा, सर्वसामान्य जनतेचा मतदान घेते आणि मतदान घेतल्यानंतर शेतकऱ्यांना ज्या वाऱ्यावर सोडण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून मंगेश साबळे या ठिकाणी ज्या उपोषणाला बसलेले आहे. आज मंगेश साबळेची तिथे आई आलेली आहे. मी जर त्यांना ज्या तर या मातेला ज्या मी धन्यता मानतो की त्यांनी एका वीर पुत्राला ज्या जन्म दिलेला आहे, एक वीर पुत्राला जन्म दिलेला आहे. काय मंगेश साबळेची काय दोन तीनशे एकर शेती नाही त्यांची, एक गरीब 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 मधला एक युवक ज्या तर पुढे जातो आणि शेतकरी शेतमजूरच्या वेदना ज्या तर पूर्ण देशासमोर जे आहे तर ठेवतो. परंतु निर्लज्ज सरकार जे आहे तर आज पाच पाचवा दिवस असताना सुद्धा इकडला जे एसडीएम आहे, हरामखोर एसडीएम, हा एसडीएम जे आहे तर इथे फिरकला नाही. जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी असेल ते या ठिकाणी फिरकलेले नाही. तर मी एवढंच म्हणतो की आता जे आहे तर आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि आता मोठ्या संख्येने जे आहे तर शेतकरी जे आता जमवल्याला सुरुवात झालेली आहे. कालच आमची सर्व पक्षीय लोकांची बैठक झाली आणि बैठका बैठकीमध्ये जे आहे तर असं ठरवण्यात आला की आज जे आहे तर निदर्शने उद्या जे आहे तर मित्रांनो आंबेडकर चौकावर उद्या जे आहे तर सकाळी अकरा वाजता सकाळी अकरा वाजता जे आहे तर रस्ता रोको आंदोलन होणार आहे. आणि या रस्ता रोको आंदोलनामध्ये आपल्याला जे आहे तर हजारो संख्येने जे आहे तर त्या रस्ता रोकोमध्ये आंदोलन शेतकरी शेतमजुरांच्या ज्या वेदना आहे ते सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम करावं लागेल. आता माझा मित्र माझा माझ्या मित्रांनी सांगितलं, ताटे सरांनी, काय जेव्हा एखाद्या जाती धर्माचा ज्या तर मुद्दा असतो, मोर्चा असतो, तर या ठिकाणी एखादा मराठ्यांचा मोर्चा निघाला तर हजारो संख्येने लोक येतात, ओबीसीचा निघाला तर हजारो संख्येने येतात, मुसलमानाचा निघाला तर हजारो संख्येने येतात. परंतु जेव्हा आपल्या देशाचं जे अन्न अन्नदाता आहे, आपल्या देशाचं जे आर्थिक कणा आहे, आपला शेतकरी राजा जेव्हा संकटामध्ये सापडलं तर कोणी कोणी शेतकरी लढा लढायला लढायला जाय तर समोर येत नाही. हे आपल्यासाठी खूप मोठी जी आहे ते शोकांतिका आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, यापुढे जाय तर आपल्याला लढावं लागेल, कारण की लढल्याशिवाय आपल्याकडे पर्याय आता होणार नाही. जे सरकार आहे, त्या सरकारला आपण माय बाय सरकार म्हणतो, पण त्या सरकारने जे आहे तर आपल्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आता या सरकारला जे आहे तर वट्टीवर आणण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपला जात धर्म पंथ सगळे बाजूला ठेवून शेतकरी म्हणून जे आहे तर या ठिकाणी आले पाहिजे. जर आज आपण घराच्या बाहेर निघालो नाही तर भविष्यामध्ये कोणी मंगेश साबळे या देशामध्ये, या राज्यामध्ये किंवा देशामध्ये पैदा होणार नाही. आज ज्या तर योग्य वेळ आलेली आहे मित्रांनो. मंगेश साबळे पाच दिवसापासून जे आहे तर अन्न त्याग केलेला आहे. पाच दिवसापासून जे आहे तर त्यांची प्रकृती जे आहे तर आज जास्ती त्यांची जर तब्येत खालावलेली आहे, तरी सुद्धा जे आहे तर आपल्या तालुक्यातील शेतकरी त्यांची जाण नाही. आता शेतकऱ्यांनी जे आहे तर एकत्र येऊन आपली वचनबद्ध बांधली पाहिजे आणि जे हरामखोर सरकार आहे यांना वटीवर आणण्यासाठी जे आहे तर उद्या जे होणारा जे रस्ता रोको आंदोलनामध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो जे उद्या येणार होणारा जे आहे तर रस्ता रोको आंदोलनामध्ये आपण हजारो संख्येने या. आतापर्यंत आपण जाती धर्मासाठी जे आहे तर एकत्र आलो, आपण हिंदू मुसलमानमध्ये लोक एकत्र आलो, परंतु आता आपल्याला किसान म्हणून आपल्याला जे आहे तर किसान म्हणून शेतकरी म्हणून जे आहे तर आपल्याला पुढे यावं लागेल. आणि जेव्हा आज माझ्या शेतकरी राजा जे संकटामध्ये सापडलेला आहे त्याला जे आहे तर मदत करण्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. नाहीतर आज जर कर्जमाफी झाली नाही, ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर लोक मरणार आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहे. प्रति दिवस मराठवाड्यामध्ये प्रति दिवस मराठा मराठवाड्यामध्ये तीन ते चार शेतकरी आत्महत्या करत आहे. एवढी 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 जे आहे तर दुर्दशा आमची शेतकऱ्यांची झालेली आहे, तरी सुद्धा हे नालायक सरकार, एक खोके घेऊन खोके झालेली सरकार लक्षात येत नाही, लाज वाटत नाही. पाच दिवसापासून या ठिकाणी मंगेश साबळेचे तर उपोषण करत आहे, इथला एसडीएम यायला तयार नाही, कोणी प्रशासन साथ यायला तयार नाही, इथले स्थानिक आमदार यायला तयार नाही, कोणीच यायला तयार नाही. इथले जे पालकमंत्री आहे, जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, त्यांना मी काय कर शेतकऱ्यांच्या काही देणं घेणार आलेलं नाही. मित्रांनो, चूक आपलीच आहे, चूक आपलीच आहे. आपण जाती धर्मामध्ये वाटले गेलेलो आहोत. मी हिंदू, तू मुसलमान, तू बौद्ध, तू ईसाई, यामध्ये आपण वाटले गेलेलो आहे. निवडणूक आली काय हे जे जे हरामखोर लोक जाती धर्माचा वापर करतात, पैशाचा वापर करतात आणि पाच वर्ष ज्या तर आपला रक्त पिण्याचं काम या हरामखोर सरकार करत आहे. आता या सरकारला वटीवर आणण्यासाठी आता सर्व शेतकरी राजा आता जागा झालेला आहे. आपला जात धर्म सोडून सगळं एकत्रित आलेला आहे. आणि मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जे आहे तर आपल्या सर्व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तालुका सचिव या नात्याने मंगेश भाऊच्या पाठीमागे आम्ही आमचा पूर्ण पक्ष आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे तर आम्ही जोरदारपणे आज जरी आम्ही आज जरी आम्ही लोकशाही लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, उद्याला आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार नाही. उद्याला जर परिस्थिती इथली खराब झाली, इथल्या जे पोलीस प्रशासन आहे त्यांना मी सांगू इच्छितो, इथला पोलीस प्रशासन आहे त्यांना इथल्या पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो, जर उद्याला जाय तर आता लोकांची जाय तर लोकांची सहनशीलता संपत आलेली आहे. जर उद्याला जाय तर सिल्लोड तालुक्यामध्ये काय उद्रेक झाला तर याला प्रशासन आणि सरकार जबाबदार राहणार आहे, अशी जर तुम्ही नोंद घ्यावी. आणि मंगेश भाऊ साबळे यांना जाय तर यांनी जे मोठ यांनी जे सुरू केलेला जे आंदोलन जे आहे तर याला यश भेटू हीच मी त्या तल्ला प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय. जागा हो, अरे उठ शेतकरी जागा हो, अरे आवाज करा ना भैया, अरे उठ शेतकरी जागा हो, अरे उठ शेतकरी जागा हो.